विट्यात शनिवारी रंगणार कुस्ती स्पर्धेचा थरार. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि सांगली जिल्हा शहर तालीम संघाच्या वतीने विटा येथे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी सांगली जिल्हा निवड चाचणी कुस्ती स्पर्धेच्या जय्यत तयारीला आता वेग आलाय. मैदानाचे सपाटीकरण, व्यासपीठाची बांधणी तसेच माती आणि मॅट विभागातील कुस्त्यांसाठी स्वतंत्र मैदान तयार करण्याची जय्यत तयारी सुरू आहे. शनिवारी दिनांक अठरा आणि रविवारी दिनांक एकोणीस जानेवारी रोजी ही निवड चाचणी स्पर्धा होत आहे. शनिवारी दिनांक अठरा जानेवारी रोजी दुपारी चार वाजता स्पर्धेला सुरुवात होणार आहे. सांगली जिल्ह्यातील कुस्ती क्षेत्रातील अनेक दिग्गज मान्यवर आणि पैलवान यांच्या प्रमुख उपस्थितीत या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ होणार असल्याची माहिती आयोजक पैलवान सत्यजित पाटील यांनी दिली. यावेळी मंथन नाना मेटकरी, दर्शन कुमार निकम उपस्थित होते. khabargavakadchi संपादक नितीन वाघमोडे.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं आणि सांगली शहर जिल्हा तालीम संघाच्या वतीनं होणाऱ्या महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस पंचवीस या स्पर्धेचे सांगली जिल्हा निवड चाचणी आम्ही विटा या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या स्पर्धेसाठी आपल्या जिल्ह्यातून शेकडो पैलवान उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अनेक कुस्ती शौकीन आणि वस्ताद मंडळी, त्याचबरोबर सर्व अ, रसिक प्रेक्षक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी दहा हजार पब्लिक बसल एवढा आपण या ठिकाणी अ, प्रेक्षकांना बसण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर सर्व पैलवानांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था आयोजन कमिटीच्या वतीनं केलेली आहे. तसेच आपल्या खानापूर तालुक्यात ही स्पर्धा प्रथमच होत आहे आणि आपल्या ग्रामीण भागातील पैलवानांना अ, राज्यस्तरावर चमकण्यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यापाठीमाग आमचा उद्देश आहे. त्याचबरोबर आपल्या ग्रामीण भागातील लोकांना महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा कशा स्वरूपाची असत्या, त्या म्हणजे महाराष्ट्र केसरी नव्हे तर अ, त्याच पद्धतीनं एक अ, मिनी महाराष्ट्र केसरीचा आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.